श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण डेली युजसाठी खूप सुंदर असे गळ्यातले तयार करणार आहोत. हे पहा, यासाठी मी हे पेंडंट घेतलेलं आहे. हे काळे मणी आहेत व मी थोडे गोल्डन मणी घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे आपण दुहेरी दोरा घेतलेला आहे. आपल्याला ज्या साईजचं गळ्यातलं ओवायचं आहे त्या साईजचा दोरा घ्यायचा आहे व त्यामध्ये ते बटन आपण ओवून घेतलेलं आहे. आपण आता काळे मणी ओवून घेऊया. खूप सुंदर असे आज मी मंगळसूत्र तयार केलेले आहेत. आपल्याकडे ज्यावेळेस गोल्डन मनी कमी असतात, सोन्याचे मणी ज्यावेळेस कमी असतात त्यावेळेस आपण या पद्धतीने गळ्यातले ओवले तर ते खूप छान दिसते. आपण आता काळे मणी ओवत आहोत. काळे मणी आपण मागच्या साईडला ओवायचे, बटन बटनाच्या साईडला ओवून घ्यायचे. त्यानंतरनं सोन्याचे चार मणी ओवायचे, म्हणजेच गोल्डन मणी चार ओवून घ्यायचे. त्यानंतरनं परत आपण काळे मणी ओवून घ्यायचे. आपल्याला गळ्यातल्याची जेवढी लांबी पाहिजे आहे त्या पद्धतीने आपण काळे मणी जास्ती कमी असे घ्यायचे. हे पहा, हे आपण गोल्डन मणी ओवलेले आहेत. आपण आता याच्या पुढे काळे मणी ओवणार आहोत. हे तुम्ही पाहू शकता, दहा ते बारा काळे मणी परत ओवायचे. त्यानंतर ना आपण परत चार गोल्डन मणी ओवणार आहोत. ज्यावेळेस आपल्याकडे गोल्डन मणी कमी असतात, सोन्याचे मणी ज्यावेळेस कमी असतात त्यावेळेस ह्या पद्धतीने आपण गळ्यातले ओवले तर ते खूप छान आणि सुंदर दिसते. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने एकदा गळ्यातलं ओवून पहा. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत, ओवून दाखवलेले आहेत. खूप सोपी पद्धत आहे, पटकन ओवता येतील आणि खूप सुंदर अशा डिझाईन आहेत. तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, हे आपण आता परत काळे मणी ओवून घेत आहोत, गोल्डन मणी, त्यानंतर काळे मणी असे आपण ओवून घेत आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल कसे शिवायचे ते दाखवलेलं आहे. रुखवतावरती आपण ताटावरचे रुमाल ठेवत असतो, ते कसे शिवायचे ते दाखवलेलं आहे. ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहते त्यातून कसे शिवायचं ते दाखवलेलं आहे व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. हे पहा, मी येथे पेंडन ओवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण परत काळे मणी ओवून घ्यायचे आहेत व त्या साईडला जसं ओवले तसंच ही ही साईडसुद्धा ओवून घ्यायची आहे. हे पहा, हे काळे मणी आपण ओवून घेत आहोत. आता आपण येथे गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत, चार गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे काळे मणी ओवून घेतले आहेत.
हे दहा ते बारा काळे मणी ओवून घ्यायचे, त्यानंतरनं चार गोल्डन मणी ओवून घ्यायचे. कमी मण्यांमध्ये खूप सुंदर असे गळ्यातले आज मी ते तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मैत्रिणींनो. घरच्या घरी पायपुसण्या वेगवेगळ्या डिझाईनच्या कशा शिवायच्या हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. आपल्याकडे ज्यावेळेस ब्लाऊज शिवून शिल्लक चिंध्या राहतात त्या चिंध्यांपासून वेगवेगळ्या डिझाईनच्या पायपुसण्या आणि वेगवेगळ्या आकाराच्या उशा कशा शिवायच्या हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होईल व आवडेलही. एवढे सुंदर असे पायपुसण्या मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत व डेली युजसाठी वेगवेगळ्या प्रकारची मंगळसूत्र कशी ओवून तयार करायची हे सुद्धा दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की पहा. हे पहा, या पद्धतीने आपण असं ओवलेलं आहे. आता आपण येथे काळे मणी ओवून घेणार आहोत व त्यानंतरनं बटन ओवून घ्यायचं आहे. हे पहा, हे असे काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हे गळ्यातलं ओवता येतं. यासाठी आपल्याला बाहेर ऐंशी ते नव्वद रुपये द्यावे लागतात. ते न देता घरच्या घरी आपल्याला हवे त्या डिझाईनचे मंगळसूत्र ओवता येतात. हे पहा, या पद्धतीने आपण हे ओवून घ्यायचं आहे व त्यानंतरनं यामध्ये आपण बटन ओवून घेऊया. हे बघा, हे असे आपले मंगळसूत्र ओवून झालेलं आहे. आपण आता गाठ मारत आहोत म्हणजे ते बटन बाहेर निघत नाही. हे पा पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर असे मंगळसूत्र आज मी तयार केलेलं आहे. मैत्रिणींनो, चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. साड्यांना घरच्या घरी कसे गोंडे करावे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे आपले मंगळसूत्र असे ओवून तयार झालेले आहे. ही मंगळसूत्राची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने हे मंगळसूत्र ओवलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.